या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील शिक्षकांचा एक मे अर्थात महाराष्ट्र दिनी जिल्हा परिषद येथील पूनम गेटच्या प्रशासकीय मुख्य प्रवेशद्वाराजवळ उपोषणाला प्रारंभ झाला आहे. पद्मशाली शिक्षण संस्था ही अल्पभाषिक शिक्षण संस्था असून सोलापुरात गेल्या एकशे सतरा वर्षापासून पूर्व भागात अनेक संस्था अंतर्गत ज्ञानार्जन करण्याचं काम करत या संस्थेच्या अंतर्गत अनेक शिक्षण केंद्र असून त्यात अनेक शिक्षक कार्यरत आहेत. गेल्या काही वर्षापासून विनाअनुदानित शाळेत कार्य केलेल्या शिक्षकांना त्यांच्या योग्यतेनुसार अनुदानित शाळेत समाविष्ट करण्यात आलं, पण शिक्षण मंडळ प्राथमिक माध्यमिक विभागाच्या अधिकाऱ्यांकडून वेळोवेळी पाठपुरावा केला तरी त्याला मान्यता दिली नसल्यानं अनेक शिक्षकांना पगारीविना राहावं लागतंय. यामुळे या शिक्षकांना आर्थिक आणि मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतंय. संबंधित विभागाकडे पाठपुरावा केला तरी संबंधित विभागाकडून कोणतीच उत्तरं दिली जात नाहीत. शासनाच्या बदलणाऱ्या धोरणाचा आणि संबंधित खात्यात प्रमुखांच्या नियुक्ती नसल्यानं अनेक प्रश्न प्रलंबित राहत आहेत. शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता, शालार्थ आयडी प्रलंबित ठेवल्यानं शिक्षकांच्या चुली पेटणं कठीण बनलंय. वारंवार याबाबत संबंधित विभागाला पत्रव्यवहार करून ही प्रश्न मार्गी लागत नसल्यानं पद्मशाली शिक्षण संस्थेतील शिक्षक बालाजी लोकारे, मंदार जोकारे, विनायक बिराजदार, अमर पवार, सागर दुर्गी व नागनाथ गिराम यांनी उपोषणाला बसलेत. या उपोषणाला पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी उपोषणस्थळी भेट देऊन शिक्षकांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. यावेळी त्यांनी मनोगत व्यक्त केलं. तसंच शिक्षक शिक्षकांनी आपल्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत मीडियाला माहिती दिली. भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असणाऱ्या पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील शिक्षकांचे विविध मागण्यांसाठी मे महाराष्ट्र दिनापासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. याला चांगला प्रतिसाद मिळालाय. प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे प्रशासन अधिकारी प्राथमिक शिक्षण मंडळ मनपा सोलापूर तसेच माध्यमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर व शिक्षण उपसंचालक पुणे यांच्याकडून होणाऱ्या कार्यालयीन दिरंगाईमुळे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांचे वैयक्तिक मान्यता व शालार्थ आयडी यासारख्या विविध मागण्यांसाठी शिक्षकांनी सोलापूर जिल्हा परिषदेतील पूनम गेट इथं आमरण उपोषण सुरू केलं. सदरचं आमरण उपोषणात बालाजी लोकरे, विनायक बिराजदार, मंदार जोकारे, अमर पवार, नागनाथ गिराम हे शिक्षक बसले. संस्थेतील इतर चौतीस शिक्षक हे चक्री उपोषण करतात. अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांच्या ढिम्म कारभारामुळे शिक्षकांचे कुटुंब देशोधडीला लागतंय. याच प्रकारची कार्यालयीन उदांचे उदासीनतेमुळे महाराष्ट्रातील अनेक शिक्षकांनी आत्महत्या केले. वर्षानुवर्ष अधिकाऱ्यांच्या टेबलावरून फायली हलल्या जात नाहीत. अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे शिक्षकांना आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. सदरच्या उपोषणासाठी अनेक लोकप्रतिनिधींनी, शिक्षक संघटनांनी, विविध सामाजिक संघटनांनी व पालकांनी या उपोषणासाठी पाठिंबा दिला आहे.
विविध शाखेतील शिक्षक कर्मचारी आज या आमरण उपोषण अवलंबले. मला सांगू इच्छितो की पद्मशाली शिक्षण संस्था ही एक मायनॉरिटी संस्था आहे, अल्पभाषिक शिक्षण संस्था असून गेल्या एकशे सतरा वर्षापासून शिक्षण क्षेत्रात या जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात कार्यरत आहे.
अद्यापही अनेक प्रश्न या शि या याच्यातनं शिक्षणातनं निर्माण झाले होते, पण पद्मशाली शिक्षण संस्थेत असं एकही प्रश्न निर्माण झाले नाही की हा गैरप्रकार आहे. गेल्या एकशे सतरा वर्षापासून ही संस्था अहोरात्र आपले कार्य करत आहे आणि अनेक शिक विद्यार्थ्यांना घडवले, अनेक विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवले असता अनेक शिक्षकाची यापूर्वी बी याला चांगल्या प्रकारे ज्ञानदान केले असता या या गत पाच वर्षापासून जे शासनाच्या धोरणानुसार शासनाचं धोरण बदलू द्या, पण अधिकार वर्गात एकमत नसल्यामुळे अधिकार वर्गाकडून वारंवार शिक्षकाच्या नियुक्तीबद्दल साशंकता निर्माण करत येते. असं म्हणत म्हणायचं आहे की त्यांना अनेकदा त्यांना सूचित केलो, आम्ही जे प्रस्ताव दिले, आम्ही जे शिक्षण शिक्षकाची नियुक्ती केली त्याच्यात काय गैर असेल तर आम्हाला कळवा. तांत्रिक त्रुटीमुळे कुठं तर अडवून ठेवून कुठलं तर कारण करून असेल, कुठलंही आज एकशे सतरा वर्षाची या शिक्षण संस्थेला एक इतिहास आहे, असं कुठलीही संस्था चालत नाही. इथं जे बेकार बेरोजगारांचे मुलं, कामगारांचे मुलं, विडी कामगारांचे मुलं, रोजगार करणाऱ्याचे मुलं असल्या मुलांना आमचं शिक्षकांनी ज्ञानदान करत असतात. आज शिक्षकांचे गेल्या पाच सात वर्षापासून आम्ही त्यांची नियुक्ती केलेली असता काही शिक्षकांना आज प्रशासन अधिकारी मनपा शिक्षण संस्था हे गेल्या पाच वर्षापासून तिथं अधिकारीच नाही, प्रभारी चार्ज असतो, कोण मान्यता द्यायचा प्रश्न आहे. ज्या शिक्षकांना आम्ही कामं करून घेतो, शासनाचे आदेश फॉलोअप करा म्हणतो, संस्थेचे आदेश फॉलोअप करा म्हणतो आणि संस्थे शाळेच्या गुणवत्तेसाठी अहोरात्र चढतात, त्या शिक्षकांना जर आपला पगार मिळत नसेल तर काय याच्यापेक्षा संस्था काय करणार? संस्था नियुक्ती केलेली आहे, त्यांचा नियमाप्रमाणे केलेलं आहे, कुठलाही प्रकार गैरप्रकार, पण शासनाकडून म्हणा शासना म्हणण्यापेक्षा अधिकार वर्गाकडून वारंवार अडवणूक केली जात आहे. याबद्दल कुठलाही निर्णय होत नसल्यामुळे आज शिक्षकांना असंतोष पसरल्यामुळे शिक्षकांनी आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. त्यास आम्हाला संस्थेकडनं पूर्ण पाठिंबा आहे, कारण का संस्था नियुक्ती केलेला आहे, रिसर्च केलेलं आहे, त्यांनी शिक्षण संस्थेत चांगल्या प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांना घडवत आहेत. अशा शिक्षकांना जर वेतन नाही मिळत असेल हा गैरप्रकार आहे आणि हा प्रकार येथील अधिकारी वर्ग एकमेकात ताळमेळता कुठलं तर कुचपट कारण काढून ते मान्यता अडवून ठेवत आहे. आम्ही सांगू तो आज मी शिक्षण अधिकारी असू द्या, उपसंचालक असू द्या, डायरेक्टर ऑफ एज्युकेशन असू द्या, त्यांनी सांगावं की तुमचा हा गैरप्रकार आहे, तुम्हाला मान्यता देता येत नाही, असं पत्र द्यावं. आम्ही हायकोर्टात जाऊन याबद्दल न्याय मागू आणि या अगोदर बी आम्ही हायकोर्टात न्याय मागितलेला आहे. अनेक अधिकाऱ्यांना तिथं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झालेलं आहे आणि कोर्टाची माफी मागितलेली आहे. अशी शिक्षण संस्थेचा इतिहास आहे. असे असताना अनेक शिक्षण अधिकारी आता काही गैरप्रकार गैर न भरत आता काही ना कारण सांगता ते शिक्षण मान्यता अडवून ठेवून त्यांच्या पगारापासून वंचित करत आहे. त्याच्या कुटुंबावर आज जो अडचणीचा चाललेला आहे, त्यांची मानसिक तिथं राहायला पाहिजे. याकरता आम्ही पण त्या शिक्षकाच्या या उपोषणास पूर्णतः संस्थेकडून पाठिंबा देत आहोत.
नमस्कार. अ, पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सोपो फुल्ली कन्या कनिष्ठ विद्यालय महाविद्यालय गेली सतरा वर्ष विनाअनुदानित तत्वावर कार्यरत आहे. पण दोन हजार एकवीसपासून म अनुदानितवर माझी बदली झाली आहे, पण तेव्हा वैयक्तिक मान्यता थांबविण्यात आली आहे जी आर निघाल्यामुळे. पण आता चार वर्ष होत आले, कुठलंही अनुदान नाही आहे. आधीही नव्हतं, आताही नाही. म्हणजे हे कितपत योग्य आहे की विना अनुदानितवरून अनुदानितवर येण्यासाठी संघर्ष करायचा आणि अनुदानितवर आल्यावर पण जी आर निघाल्यामुळे तोच संघर्ष कायम. म्हणजे हे हा लढा आमचा असंच चालू राहणार का? महत्त्वाचं म्हणजे अनुदानितवर आल्यावर आमचा असं वाटत होतं की आता आमचं पेमेंट चालू होईल, पण अजूनही त्याकडे शासनाचं लक्ष नाही. शासनाने या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर मान्यता मिळून सगळ्यांनाच मान्यता मिळेल अशी आशा मी व्यक्त करते का मिळावी अशी आशा व्यक्त करते.
शिक्षण संस्थेमध्ये तीन वर्ष झालं कार्यरत आहे, परंतु आज देखील प्रस्तावाला मान्यता मिळत नाहीये. प्रत्येक वेळेस प्रस्ताव पाठवला जातो, त्यावेळेस काहीतरी त्रुटी आहेत म्हणून त्याला मान्यता न देता तो परत येतो. म्हणजे आज अधिकृत कोणताही अधिकारी त्या ठिकाणी कार्यरत नाहीये, त्यामुळे आमच्या प्रस्तावाला मंजुरी मिळत नाहीये. आज तीन वर्ष झालं, त्यामुळे आम्हाला अनेक कौटुंबिक तसेच आर्थिक समस्यांना देखील सामोरं जावं लागत आहे. दररोज आज तीन वर्ष झालं, दररोज दररोज शंभर रुपये खर्चून आम्हाला शाळेत यावं लागतं. आम्हाला अजूनही पेमेंट चालू नाही, म्हणजे आज ना उद्या होईल या आशेनं आम्ही कार्यरत आहोत, पण अजून देखील म्हणजे पगार चालू झालेला नाही. तरी अशी विनंती आहे की आता तरी आमचा पगार चालू व्हावा, यासाठी आम्ही सर्व शिक्षक आणि आमच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपोषणाला बसलेलो आहेत. अशी आशा आहे की आता तरी आमच्या प्रस्तावाला मान्यता मिळेल आणि अधिकारी येतील आणि आमच्या प्रस्तावावरती सही होईल.
शुभेच्छा. महाराष्ट्र ही संतांची, समाजसेवकांची, कर्मवीरांची भूमी आहे, पण या हुतात्म्यांच्या परंपरा लाभलेल्या सोलापूर नगरीमध्ये आज पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वेगवेगळ्या शाखेमध्ये काम करणाऱ्या शिक्षक बांधवांच्या प्रश्नासाठी आज आम्ही आमच्या संस्थेचे आदरणीय आधारस्तंभ, आमचे कैवारी आदरणीय गोपसाहेबांच्या नेतृत्वाखाली, गोपसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक रिक्त पदं आहेत. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये रिक्त पदं आहेत त्याच पद्धतीनं आपल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वेगवेगळ्या शाखेमध्ये ते प्राथमिकचे असतील, माध्यमिकचे असतील, उच्च माध्यमिकचे असतील, अनेक शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेचा प्रश्न आहे. अनेक शिक्षकांना वैयक्तिक मान्यता मिळालेले नाहीत आणि काही शिक्षकांना वैयक्तिक मान्यता मिळालेला आहे आणि वैयक्तिक मान्यता मिळाल्यानंतर त्या शिक्षकांच्या शालार्थ आयडीसाठी शिक्षणाधिकाऱ्यांचं शिफारस लागतं. आपल्या सोलापूर शिक्षण शिक्षण विभागाचे आदरणीय शिक्षणाधिकारी त्या शालार्थ आयडीसाठी शिफारस करत नाहीत. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासन आणि आदरणीय शिक्षणाधिकारी साहेब एका बाजूला असे आदेश काढतात की महाराष्ट्रामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण झालं पाहिजे. आदरणीय शासनाला मला शासनाला मला सांगायचं आहे, नक्कीच आम्ही महाराष्ट्रामध्ये गुणवत्तापूर्ण शास शिक्षण देऊ. गुणवत्तापूर्ण शिक्षण देत असताना आज शिक्षकांचं डोक्यावरचं हंड भरलेलं आहे. शिक्षकांच्या डोक्यावरचं हंड म्हणजे शिक्षक हा ज्ञानाचा सागर आहे. हा ज्ञानाचा सागर वाहून नेण्यासाठी, शिक्षण शिक्षणाचं डोक्यावरचं हंड वाहून नेण्यासाठी पोटाची खळगी भरण्याची गरज आहे. आज मला महाराष्ट्र शासनाला आणि सन्माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना सांगायचं आहे, साहेब आपल्याला गरिबीची झळ काय असते कदाचित माहीत नसेल. आज आम्ही अनेक शिक्षक गरिबीच्या झोक्यातून जात आहोत. अहो साहेब, गरिबी गरिबी काय असते? करपलेली भाकरी असते. जन्म देऊन मानवास उभा आयुष्य जाळत असते. नाही गाव नाही नाव कुठेही भरकटत नेते. पोटाच्या खळगीसाठी वाटेल ते करायला लावते. आज इथं तर उद्या तिथं कष्ट करून खा म्हणते. एखादाच दिवस चुकवला तर उपाशीच राहा म्हणते. सन्माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना मला सांगायचं आहे, आज अनेक शिक्षक वैयक्तिक मान्यतेच्या प्रश्नासाठी झटत आहेत आणि प्र वैयक्तिक मान्यता मिळालेले शिक्षक त्यांना शालार्थ आयडीसाठी शिफारस मिळत नाही. मला शिक्षणाधिकारी साहेबांना सांगायचं आहे, आम्ही येणारा भविष्यकाळ नक्कीच विद्यार्थ्यांच्या हितासाठी झटणारे आहोत. विद्यार्थ्यांना चांगलं आणि चा-, चा-, छान पद्धतीनं शिक्षण देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. मला शिक्षणाधिकारी साहेबांना एकच विनंती करायचं आहे, मला सांगायचं आहे, आज आम्ही काम करणारे सगळे शिक्षक जर आज वेगवेगळ्या शाखेतल्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वेगवेगळ्या शाखेतल्या जर बघितलं तर कमीत कमी शिक्षकांच्या चाळीस शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता असेल, शालार्थ आयडीचं काम असेल, हे पेंडिंग आहे. सगळे शिक्षक हे गरीब घरातील आहेत. साहेबांना मला सांगायचं आहे, आपल्या सगळ्या शिक्षक बांधवांची परिस्थिती अतिशय बेताची आहे, गरीब परिस्थिती आहे. साहेब, आपल्याला गरिबीची जाणीव आहे की नाही मला माहिती नाही, परंतु ज्यावेळेस आमच्या घरामध्ये वृद्ध आईवडील असतात, जेव्हा आपली आई म्हणते बाळा बीपीच्या गोळ्या संपल्यात रे, तेव्हा आमच्या पायाखालची जमीन सरकते, तेव्हा आमच्या खिशामध्ये पैसा नसतो. बाबा म्हणतात शुगरच्या गोळ्या संपल्यात. हे ऐकून साहेब खूप दुःख होतं. आणि ज्यावेळेस याच्याही पेक्षा मोठं दुःख, आपली सकाळची शाळा असते, सकाळी शाळा सुटल्यानंतर साडेबारा वाजता मी घरी जातो. घरी जात असताना आपल्या लेकराचा फोन येतो, बाबा मला येताना आईस्क्रीम आणा, आईस्क्रीम घेऊन जाण्यासाठी.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.